नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे नवीन मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. उष्ट्या हाताने कावळा न हाकणे. अर्थ आहे कधी कोणाला मदत न करणे. वाक्य अंगाचा तिळपापड होणे. अर्थ अतिशय संताप होणे. अंगाची लाही लाही होणे. खूप राग येणे. कानावर हात ठेवणे. अर्थ माहीत नसल्याचा बहाणा करणे. कान उघडणी करणे. अर्थ कडक शब्दात चूक दाखवून देणे. कंबर कसणे. अर्थ एखाद्या गोष्टीसाठी हिंमत धरून तयार होणे. खाजवून खरूज काढणे. अर्थ आहे मुद्दाम भांडण उकरून काढणे. गर्भगळीत होणे. अर्थ अतिशय घाबरणे. गळ्यात धोंडा पडणे. अर्थ आहे इच्छा नसताना जबाबदारी अंगावर पडणे. छातीला हात लावून सांगणे. अर्थ आत्मविश्वासपूर्वक सांगणे. जिभेला हाड नसणे. अर्थ वाटेल ते बेजबाबदारपणे बोलणे. जीवाची मुंबई करणे. अर्थ खूप चैन करणे. वाक्य जीवाचे रान करणे. अर्थ खूप कष्ट सोसणे. वाक्य जीवावर उड्या मारणे. अर्थ दुसऱ्यांवर अवलंबून राहून चैन करणे. वाक्य जीव तिळतिळ तुटणे. अर्थ आहे एखाद्या गोष्टीसाठी तळमळणे. डोळ्यात धूळ फेकणे. अर्थ फसवणूक करणे. डोळ्यांवर कातडे ओढणे. अर्थ जाणूनबुजून दुर्लक्ष करणे. डोळे खिळून ठेवणे. अर्थ एखाद्या गोष्टीकडे एकसारखे बघत राहणे. तळपायाची आग मस्तकाला जाणे. अर्थ आहे खूप संताप होणे. तोंडचे पाणी पळणे. अर्थ खूप घाबरणे.
दातांच्या कण्या करणे अर्थ अनेक वेळा विनंती करून सांगणे. दाढी धरणे अर्थ विनवणी करणे. दाताला दात लावून बसणे अर्थ काही न खाता उपाशी राहणे. नाकाने कांदे सोलणे अर्थ स्वतःमध्ये दोष असूनही उगाच बढाया मारणे. नाकाशी सूत धरणे अर्थ आत्ता मारतो की घटकेत मारतो अशी स्थिती होणे. पोटात शिरणे अर्थ मर्जी संपन्न करणे. पोटाची दामटी वळणे अर्थ खायला न मिळणे. पोटात ब्रह्मराक्षस उठणे अर्थ खूप खावेसे वाटणे. बत्तीशी रंगवणे अर्थ जोरात थोबाडात मारणे. मन ताठ ठेवणे अर्थ आहे स्वाभिमानाने वागणे. मन साशंक होणे अर्थ मनात संशय वाटू लागणे. वकीलपत्र घेणे अर्थ एखाद्याच्या बाजूने बोलण्याचे पत्करणे. मिशीवर ताव मारणे अर्थ स्वतःच्या बढाया मारणे. मूक गिळणे अर्थ उत्तर न देता गप्प राहणे. मधाचे बोट लावणे अर्थ आशा दाखवणे. हात ओला करणे अर्थ आहे फायदा होणे. हातात कंकण बांधणे अर्थ एखादी प्रतिज्ञा करणे. हाताला हात लावणे अर्थ थोडी देखील मेहनत न घेता फुकटचे श्रेय घेणे. अग्निदिव्य करणे अर्थ कठीण कसोटीत उतरणे. अत्तराचे दिवे लावणे अर्थ भरपूर उधळपट्टी करणे. अन्नास लावणे अर्थ उपजीविकेचे साधन मिळवून देणे. अर्धा कुंडात पिवळे होणे. अर्थ थोड्याशा यशाने चढून जाणे. आगीतून निघून फुफाट्यात जाणे. लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे. उखळ पांढरे होणे. अर्थ पुष्कळ द्रव्य मिळणे. उखाळ्या पाखाळ्या काढणे. अर्थ एकमेकांचे दोष सांगणे. कोंबडे झुंजवणे. अर्थ दुसऱ्यांचे भांडण लावून आपण मजा पाहणे. घोडे पेंड खाणे. अर्थ अडचण निर्माण होणे. उदक सोडणे. अर्थ एखाद्या वस्तूवरील आपला हक्क सोडून देणे. उलटी अंबारी हाती येणे. अर्थ भीक मागण्याची पाळी येणे. कणिक तिंबणे. अर्थ खूप मार देणे. काट्याचा नायटा करणे. अर्थ साधी गोष्ट वाईट थराला नेणे. खाल्ल्या घराचे वाशे मोजणे. अर्थ उपकार करणाऱ्यांचे वाईट चिंतणे. गुण दाखवणे. अर्थ नकली स्वभाव टाकून खरे स्वरूप प्रकट करणे. गाशा गुंडाळणे. अर्थ एकदम पसार होणे. गळ घालणे. अर्थ अतिशय आग्रह करणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.